नमस्कार मंडळी, मी विनोद रायकर. आज मी आलो आहे जुन्नर तालुक्यातील तुळजा लेणी या ठिकाणी. भारतातील एकूण लेण्यांपैकी सर्वात जास्त लेणी एकट्या जुन्नर तालुक्यात आहेत. साधारण 350 लेणी समूह जुन्नर तालुक्यात आहे आणि त्यापैकीच तुळजा लेणी. तुळजा लेणीचे विशेष महत्त्व म्हणजे ही लेणी महाराष्ट्रात कोरण्यात आलेली पहिली लेणी असावी असे इतिहास अभ्यासकांचे मत आहे. पावसाळ्यात या लेणीचे सौंदर्य खरंच अधिकच खुलून दिसते. डोंगरावरून येणारा धबधबा, ज्यावेळेस चांगला पाऊस असेल त्यावेळेस या धबधब्याला चांगलं पाणी असतं. जोराचा पाऊस असल्यामुळे आज या ठिकाणी चांगलं पाणी देखील या धबधब्याला आहे. परंतु ज्यावेळी लेणी चांगल्या प्रकारे सुस्थितीत असेल तेव्हा लेणीचे सौंदर्य काय असेल आणि लेणीला आता दरवाजे बसवण्याचे काम देखील पुरातत्व खात्याकडून करण्याचे चालू आहे. असा हा आपला 2000 वर्षापूर्वीचा ऐतिहासिक ठेवा. या ठिकाणी येण्यासाठी शिवनेरी किल्ल्याच्या पश्चिम बाजूला कडेलोटाच्या पायथ्याजवळ एक टेकडी आहे. या टेकडीपासून जवळच सोमंतवाडी म्हणून एक गाव आहे. त्या गावाच्या शेवटी तुळजा लेणी कोरलेली आपल्याला पाहायला मिळेल. साधारण जुन्नर शहरापासून 4 किमी अंतरावर हे ठिकाण आहे. धन्यवाद.